Baramati अॅग्रोवर केंद्रीय तपास यंत्रणेनं धाड टाकल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. Baramati अॅग्रो ही राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांची कंपनी आहे. याच कंपनीत केंद्रीय तपास यंत्रणा आता पोहोचली. Baramati अॅग्रो कंपनीवर केंद्रीय तपास यंत्रणेनं धाड टाकली, त्यामुळे रोहित पवारांच्या अडचणीत आता वाढ होण्याची शक्यता आहे. आताची ही सगळ्यात मोठी बातमी बारामतीमधून. शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांच्या अॅग्रो या कंपनीवर केंद्रीय तपास यंत्रणेनं धाड टाकल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. Baramati अॅग्रो ही Rohit Pawar यांची कंपनी आहे. थेट जाऊयात आमचे प्रतिनिधी जावेद मुलाणी यांच्याकडे. जावेद, Rohit Pawar यांच्या अॅग्रो या कंपनीवर धाड टाकल्याचं कळतंय.
नक्कीच सुवर्णा, Baramati Agro हा आमदार Rohit Pawar यांची ही कंपनी आहे, त्याच्यावर ते कार्यकारी संचालक आणि त्यांचे वडील जे आहेत राजेंद्र पवार हे अध्यक्ष आहेत. आज सकाळी सूत्रांकडून
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है। इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है।
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
माहिती मिळाली की केंद्रीय पथक या ठिकाणी रवाना झाले आले आहे आणि ते या अॅग्रो कंपनीमध्ये आतमध्ये गेलेले आहेत. कारखान्याची कसून तपासणी या यंत्रणेकडून केली जात आहे. मात्र हे पथक जे आहे ते ईडीचे आहे किंवा कोणत्या विभागाचे आहे हे मात्र अद्याप समजलेलंच नाही. त्याचबरोबर पवार कुटुंबाकडून देखील याच्याबद्दल ती कोणतीही वार्ता अद्याप केली गेलेली नाहीये किंवा Rohit Pawar यांनी इतर काही गोष्टी घडल्या तर ते त्यांना तातडीने ट्विट करतात किंवा माहिती देतात, त्यांनी देखील अद्याप ही माहिती दिलेली नाहीये. त्याच्यामुळं पण मात्र केंद्रीय पथक या कारखान्यामध्ये दाखल झाले हे मात्र नक्की. सुवर्ण,
Rohit Pawar नेमके कुठे आहेत त्याबद्दलचे अपडेट्स मिळत आहेत?
रोहित पवारांचं अपडेट अद्यापपर्यंत मिळालेलं नाहीये. मात्र या ठिकाणी जे पथक रवाना झालेलं आहे त्या पथकाबद्दल आपण त्यांच्या सातत्याने संपर्कात आहोत, अद्याप त्यांच्याशी संपर्क झालेला नाही.
ठीक ठीक, धन्यवाद जावेद संपूर्ण माहितीसाठी. तर केंद्रीय तपास यंत्रणेकडून इथे आता झाडाझडती घेतली आहे. रोहित पवारांच्या अडचणी त्यामुळे आता वाढण्याची शक्यता आहे, कारण Baramati Agro या रोहित पवारांच्या कंपनीवर केंद्रीय तपास यंत्रणेनं धाड टाकली आहे.